पिल्लू, आज काय बनवायचं?
दम बिर्याणी.
दम बिर्याणी कोणती? चिकनची?
हा, चिकन आणि दम बिर्याणी बनव.
चिकन वाणी.
अगं मला अगं मला घरात जायचंय.
कुठं जायचंय तुला? हां, पहिले सांग काय काय बनवायचं अजून?
चिकन.
चिकन. तुला काय खायचंय अजून?
मला पसंत नाही, मला घरात पसंत.
तिकडं बघ ना, काय आहे त्या पत्रांवर.
काय?
काय रे? बघ झेंडे, बघ किती लावले आपले झेंडे.
कुठे झेंडा?
बघ ना किती सारे झेंडे लावले ना.
कुठं? हे कोणाचं आहे?
आपण पण लावलाय ना.
हा?
आपण पण लावलाय ना.
अगं, हे सोडून दे ना.
नको, राहू दे. छान दिसतो ना तो.
तू
बघ आपला दुसरा झेंडा.
हा?
ते बघ, सगळ्यांनी झेंडे लावले.
इकडं इकडं दाखव ना मला.
हा, बघ किती सारे झेंडे लावले ना.
हे कोणाचं आहे?
तो आपला.
हा?
आपला.
कोणता?
तो आपला आहे.